माझ्या सर्व प्रिय सखींना अगदी हृदयापासून नमस्कार. माझ्या यूट्यूब वाहिन्यावरील नवीन पाककृतीसह अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत. पापड मिरची किंवा पापड चटणी सर्वांना परिचित आहे, पण पापडाची तीळ घालून केलेली अनोखी अशी, तेही जे पापड वाळवताना, भरताना किंवा जास्तच पातळ असल्यामुळे जास्त वाळल्यास मोडतात, तुकडे पडतात, ते भाजता येत नाहीत, म्हणून वाया न जाऊ देता आपण त्यापासून सुंदर तीळ पापड चटणीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही चटणी वरण भात, खिचडी, साधं जेवण किंवा अनेक पदार्थासोबत छानच लागते. चला तर लगेच आपण अशी कुरकुरीत खमंग चटणी अर्थातच तीळ पापड मिरची कशी बनवायची ते पटकन पाहू. हे तुकडे झालेले पापड प्रथम लोखंडी कढईत थोडंसं तेल घालून तळून घेतले. तेल सर्व निथळून झाल्यावर त्याचा एकसारखा बारीक चुरा केला. नंतर कढईत तेलात जिरे, मोहरी, लाल तिखट व भाजलेले तीळ आणि चवीपुरतं मीठ घालून सर्व एकत्र केले. तीळ थोडेसे तेलात तळले गेले आणि मीठ मिसळले की गॅ गॅस बंद करून पापडाचा चुरा घालून सर्व एकत्र करून घ्यायचे, कारण अगोदर तीळ भाजलेले असतात व पापड तळलेले असतात आणि खाण्यास चटकन तयार होते आपली पापड चटणी. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, कमेंट्स करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटू अशाच नवनवीन विविधतेने नटलेल्या पाककृतीसह. तोपर्यंत पदार्थ बनवत राहा, मस्त रहा, चुस्त रहा, दुरुस्त रहा, खात रहा, गात रहा, हसत रहा आणि निरोगी जीवनाचा आनंद घेत रहा. धन्यवाद.